याचा फोटो निघाला. Elgar live news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, या ठिकाणी आदिवासी समाजाचे काही आमचे लोक आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांच्या समस्या काय आहेत आणि ते गोंडवानासोबत आहेत, तर यांच्या काय समस्या आहेत त्याच्याबद्दल जाणून घेऊ. सर, आपलं नाव?
मी भरत मडावी आहे, गोंडवाना गोंड समाज संघटनेचा जिल्हा अध्यक्ष आणि संपूर्ण आमचे तालुका अध्यक्ष, प्रत्येक तालुक्याचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत.
सर, अ, आता तुम्ही जे गोंडतंत्र जे प- पक्ष आहे त्याच्यासोबत तुम्ही आहात, तर त्या ते कशामुळे तुम्हाला करावं लागत आहे, याचं काय म्हणजे कारण काय?
गोंडवाना गणतंत्र पार्टीवाल्यांनी आज जी सभा बोलावली त्या सभेला याच्यासाठी आम्ही आलो की ऑलरेडी आम्ही गोंडवाना गोंड समाज संघटनेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आमच्या गोंड समाजाचं अस्तित्व आणि आदिवासी समाजामध्ये आणि S C S T ओबीसीच्या बांधवांवरती जो अन्याय अत्याचार होतो आहे त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आमचे जे संघटन काम करत आहे आणि त्यामुळे आम्हाला असं वाटलं की आमच्या पक्षातून आम्ही ज्यांना ज्यांना प्रतिनिधित्व म्हणून ज्यांना विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये पाठवलो तर ते आमचे जे प्रतिनिधी आहेत या प्रतिनिधींनी आमच्या समाजावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराला कोणत्याही पद्धतीची वाचा फोडत नाही. आज जसा गोटनगावचा त्या मुलीचा तिच्यावर बलात्कार करून तिचा मर्डर करण्यात आला, याच्यावरती आतापर्यंत कोणत्याही आदिवासीच्या प्रतिनिधींनी म्हणजे आमदार असोत खासदार असोत यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्याच्यानंतर कोकणा आश्रमशाळेमध्ये जो प्रकार घडला होता त्या कोकणा शाळेच्या आश्रमशाळेच्या प्रकरणामध्ये आमच्या छायाताई ठेकाम महिला अध्यक्षा मालतीताई किन्नाके आणि आमच्या संघटनेचे तालुका अध्यक्ष संतोषजी दुर्वे आहेत, संतोषजी मंडारी आहेत आणि हे संपूर्ण पदाधिकारी यांनी त्या प्रकरणाला उचलून धरला आणि उचलून धरून त्या एफ आय आर दाखल करून त्या जो आरोपी होता आरोपीला जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. त्यामध्ये सुद्धा कोणत्याही आदिवासीच्या प्रतिनिधींनी मग तो पक्षाचा असो की नसो कोणी आजपर्यंत आवाज उचलला नाही. त्याच्यानंतर साकोलीच्या ज्या लाखनीमध्ये सैनिक शाळेत जो फरदे नावाचा मुलगा जो मृत्यू प्रकरण घडला त्यामध्ये सुद्धा आमच्या मालतीताई किल्लेकेच्या नेतृत्वामध्ये आमच्या संघटनेच्या वतीनं याच्यासाठी आंदोलन करण्याची भूमिका घेतली, परंतु कोणत्याही तो मुलगा मरण पावला, परंतु कोणीही त्या बाबतीत आवाज उचलला नाही. आणि त्यामुळे त्यानंतर देखील आता कालच या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री यांनी धनगरांना आरक्षण देण्याच्या संदर्भात जो काल बैठकीमध्ये त्यांना आश्वासन दिला की आम्ही आदिवासींना आदिवासीमध्ये धनगर आणि धनगड हे दोन्ही एकच आहेत आणि आम्ही याच्या संदर्भात एक क्लिअरिफिकेशन जी आर काढू आणि धनगड आणि धनगर हे एकच आहेत असं गृहीत धरून आम्ही जी आर काढू आणि त्यांना आदिवासींचे सर्व अधिकार आणि आरक्षण आम्ही त्यांना बहाल करू असा तो निर्णय दिला. मात्र या संदर्भात आम्हाला एकच म्हणायचं आहे की सुप्रीम कोर्टानं एक सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की धनगर हे आदिवासी होऊच शकत नाही, कारण धनगर हे आदिवासींच्या कोणत्याही पद्धतीचे त्यांची सांस्कृतिक वारसा असो, रूढी परंपरा असो, बोलीभाषा असो, कोणतंही जे अटी शर्ती आहेत त्या पूर्ण करत नसल्यामुळे या आदिवा आदिवासीमध्ये धनगरांना आरक्षणात घेण्यात येऊ नये असा निर्णय असताना देखील या त्यांच्या धनगरांच्या वोट बँकवर नजर ठेवून या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जो कुटील डाव रचला त्या कुटील डावला हाणून पाडण्यासाठी या महाराष्ट्रातील तमाम आदिवासीच्या सर्व संघटनांनी एकत्र येऊन याच्या विरोधात एक मोठं आंदोलन करण्याची गरज आहे आणि याचा पुढाकार आमच्या सर्व संघटना करणार आहे.
सर, मी काय असं आहे की आपण संविधानामध्ये जो वर्गीकरणाचा जो प्रश्न आहे तो वर्गीकरणाचा प्रश्न हा संविधानामध्ये म्हणजे संसदेमध्ये मांडला जातो, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये जातो. मग ही सुप्रीम कोर्टाची जर भाषा असेल तर तुम्हाला काय वाटते की सुप्रीम कोर्टानं बोललं पाहिजे की सरकारनं बोललं बोलायला पाहिजे होतं की वर्गीकरण सरकार मानेल तेव्हा तो सा, साध्य होईल की सुप्रीम कोर्ट मानेल तेव्हा साध्य होईल?
हे वास्तविक कसं आहे, संविधानाचा अभ्यासक आहेत, संविधान तज्ज्ञ आहेत, त्यांच्या मतानुसार आणि संविधानाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की प्रामुख्यानं एखाद्या जातीच्या संदर्भात, आरक्षणाच्या संदर्भात किंवा संविधानात तरतूद असलेल्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये जर एखादा कायदा करायचा असेल किंवा एखादा प्रस्ताव पारित करायचा असेल तर तो संसदेत मांडला जातो, संसदेत त्याला कायद्यात रूपांतर केलं जाते आणि त्या रूपांतर केलेल्या कायद्याचं खरोखर त्याचं तो कायदा तयार करण्यात आला हा बरोबर आहे का याचं समीक्षा करण्याचं काम हे सुप्रीम कोर्टाचं आहे. आणि त्याच्यात समजा काही चुकीचं काही झालं असेल तर त्याच्यावर निर्देश देऊन सुप्रीम कोर्ट ते दुरुस्त करू शकते. परंतु अलीकडे असं होत आहे की ज्याला संसदेमध्ये कायद्याचं रूपांतर करण्याचा अधिकार आहे त्यांचे अधिकार आजकाल सुप्रीम कोर्ट वापरत आहे. आणि मला असं वाटतंय की सुप्रीम कोर्टानं किमान जर समजा संसदे आपल्या संविधानाचा विचार जर केला तर संविधानाच्या अनुषंगानं जे सुप्रीम कोर्टानं आरक्षणात उपवर्गीकरणाचा जो निर्णय दिला हा चुकीचा आहे. आणि त्यांनी असंही म्हटलंय की बा याच्या संदर्भात राज्यांना अधिकार राहतील आणि राज्य याचे अमेंडमेंट करून याचे कायदे तयार करतील, हे सुद्धा चुकीचं आहे. आणि म्हणून या संदर्भानं अनुसूचित जाती जमातीच्या आणि ओबीसीच्या आणि अल्पसंख्याक मायनॉरिटीचे जे आमचे बांधव आहेत यांच्या वतीने आम्ही याचा तीव्र निषेध केलेला आहे. आणि एकवीस ऑगस्टला भारत बंदमध्ये आमच्या सर्वच आदिवासींच्या संघटनांसोबत बहुजनांच्या ज्या संघटना आहेत, ओबीसी महासंघ असेल, ह्या B R B R S असेल, बी एस पीचे कार्यकर्ते आहेत आणि आमच्या सम बहुजन वंचित आघाडीचे काही कार्यकर्ते जे समविचारी पक्ष आहेत, त्या समविचारी पक्षाच्या सर्व लोकांनी एकत्र येऊन शासनाच्या विरोधात फार मोठा एल्गार पुकारला. आणि सरते शेवटी तुम्हाला एकच सांगेल की बा हे जे प्रकरण आहे हे प्रकरण हाणून पाडण्यासाठी या भागातील महाराष्ट्रातील तमाम समविचारी पक्षांनी एकत्र येऊन शासनाच्या विरोधात लढा देण्याचा आम्ही चंग बांधलेला आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की आमच्या गाव ग्रामीण भागामध्ये जे लोक आहेत ते लोक म्हणतात की आमच्या ओबीसीचे जे लोक आहेत ते म्हणतात की एस टी एस सीलाच मिळतोय, आम्हाला काय भेटत नाही, तर आमचं आरक्षण हे एस टी आणि एस सीच घेतात. त्यावर तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
आता कसं आहे, एस सी आणि एस टी हे ओबीसीचं आरक्षण घेत आहे असं म्हणण्यामध्ये काही अर्थ राहिला नाही. परंतु अलीकडे कसं होत आहे की बहुजन समाजातील लोकांना आणि ओबीसी लोकांना आजपर्यंत बाबासाहेबांनी तीनशे चाळीस कलमांतर्गत संविधानात दिलेल्या आरक्षणाच्या संदर्भात ज्या प्रोव्हिजन्स केलेल्या आहेत त्या प्रोव्हिजन्सच्या बाबतीत अजूनपर्यंत त्यांना परिपूर्ण माहिती नसल्यामुळे आणि मनुवादी विचारसरणीचे लोक या लोकांमध्ये चुकीची भावना पसरवत आहेत आणि चुकीची भावनासोबतच चुकीचा मतप्रवाह सुद्धा या लोकांमध्ये पसरवला जातो आहे. आणि म्हणून आज काही प्रमाणात ओबीसीच्या लोकांना असं वाटतंय की बा फक्त एस सी एस टीला आरक्षण मिळतोय आणि आम्हाला मिळत नाही, तरी देखील त्यांना या संविधानामध्ये तीनशे चाळीस कलमांतर्गत बाबासाहेबांनी जे सर्वप्रथम आरक्षण दिलं, संविधानाची संरचना करताना तीनशे चाळीस हे कलम पहिले लिहिलं गेलं, त्याच्यानंतर तीनशे एकेचाळीस आणि तीनशे बेचाळीस जे अनुसूचित जमातीसाठी, म्हणून हे म्हणणं तर चुकीचंच आहे. आणि ज्यावेळेस त्यांच्या मनामध्ये ही संकल्पना, ही जी संकल्पना क्लिअर जेव्हा होईल की बाबासाहेबांनी एस सी एस टीसाठीच नव्हे तर या देशातील तमाम आर्थिक याच्या म्हणजे तंगीत असलेल्या सर्वसाधारण लोकांना सर्वांच्या समानतेत आणण्यासाठी जे प्रोव्हिजन केलेलं आहे याची जेव्हा जाणीव होईल ते सुद्धा ही गोष्ट मानायला तयार होतील की आम्ही जे बोलतोय हे चुकीचं आहे.
धन्यवाद.